बरीच चर्चा झाली, पण अजून आम्ही निष्कर्षापर्यंत पोचलेलो नाही.
महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या पडद्यामागं प्रचंड घडामोडी सुरू आहेत. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येताना दिसत आहेत. विशेष म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आगामी काळात एकत्र येतील. कुठला तरी एक राष्ट्रवादी पक्ष दुसऱ्या पक्षात विलीन होईल अशी चर्चा आहे. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा सुरू असतानाच मुंबईत आज मोठी घडामोड घडली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील हे आज शिवसेना उबाठा पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray यांच्या भेटीसाठी त्यांच्या मातोश्री निवासस्थानी गेले. दोन्ही नेत्यांसोबत तब्बल दोन तास चर्चा झाली. उद्धव ठाकरेंसोबत सविस्तर चर्चा केल्यानंतर जयंत पाटील हे मातोश्री बाहेर आले. यावेळी त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. मी शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षासोबत चर्चा करण्यासाठी आलो होतो. बरीच चर्चा झाली, पण अजून निष्कर्षापर्यंत पोहोचलेलो नाही. आम्ही महाविकास आघाडीतील घटक आहोत, म्हणून या मुंबईत शिवसेनेसोबत आमची आघाडी व्हावी असा आमचा प्रयत्न आहे, पण आमची अजून पूर्ण चर्चा झालेली नाही. काँग्रेस, शिवसेना आणि महाविकास आघाडी एकत्रित मुंबईत यावी अशी आमची धारणा होती, पण ते दोन मोठे पक्ष आहेत. आमच्या पक्षाची मुंबई शहरात दोन्ही पक्षांएवढी ताकद नाही, त्यामुळे आमची शिवसेनेसोबत चर्चा सुरू आहे. आमची सकारात्मक चर्चा झाली आहे. राष्ट्रवादीचे काही नगरसेवक गेल्या निवडणुकीत जिंकून आले होते, त्या जागा आम्हाला सुटाव्यात अशी आमची मागणी आहे. त्या दृष्टीनं आमच्या चर्चेचा प्रयत्न सुरू आहे. चर्चा पूर्ण झाल्यावर प्रतिक्रिया देऊ. तसंच जास्तीत जास्त महापालिकांच्या निवडणुकीत आमचा महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढण्याचा प्रयत्न आहे. दरम्यान ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी स्थानिक स्तरावरची परिस्थिती पाहून त्या त्या भागातील नेत्यांना कुणासोबत निवडणूक लढवायची हे ठरवण्याचे आदेश दिले आहेत, अशी देखील प्रतिक्रिया पाटील यांनी दिली आहे.